काय करू पप्या? काय करू?
काप.
कलिंगड कापायचं?
हा, आता.
काय अवतार केलायस तू?
आता काप आता.
हाय.
हाय.
नमस्ते.
नमस्ते.
श्री स्वामी समर्थ.
ती तुम्ही
कसे आहात सगळे?
सगळे.
आम्ही आज काय कापतोय?
आम्ही काय करतोय?
बोल, काय कापतोय?
कलीन.
कलिंगड. आम्ही कुठे आता?
आम्ही कुठं आलोय?
गावी. हे आमचं गाव.
गावी. आमचं गाव.
मी आले माहेरी.
मी आलो बागल.
तू आजोळी आलायस, तू आजोळी राहतोस माझ्या आई पप्पांपाशी. चल, कलिंगड कापूया आपण.
हा.
भूक लागली, कलिंगड कापतोय आम्ही.
आम्ही कशी करते? हाय.
हाय. गाजर खा ना, गाजर.
गाणं गाणं.
आमची परी बघ काय करते. रे परी, हाय कर.
हाय. मामकल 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 ना माम माम.
हे आम्ही दारात बसलोय, आमचं घर आहे.
पप्पा कुठे? आई पप्पा.
मी आली तसं झोपली होती, आता उठले. आई पप्पा गेलेत बाजार, आमच्या दारात बाजार असतो शनिवारचा. ही लोक आहेत माझ्यापाशी. भूक लागले म्हणून काय खातोय आपण? गाजर, कलिंगड आणि भाकरवडी.
गाजर. काव.
खावा बाई. काय काय आपल्याकडे?
काव.
मला दे ना खाऊ.
काव.
शी घाणेरडा, शी.
काम ना.
चला, कलिंगड कापते हम लोग आज.
आले ती.
काय झालं पप्प्या?
या आता ती होते आता उभं.